हाय स श्री स्वामी समर्थ. कशा आहेत सगळ्या? मस्त ना? तर दोन दिवस झाले मग तब्येत बरी नव्हती. आज जरा बरं वाटतंय. म्हटलं चला आज व्हिडिओच बनवूया, कारण सवय झालेली असते ना, तर आपल्याला थोडंसं काहीतरी व्हिडिओ हे झाल्या केल्याशिवाय म्हणजे असं हेच होत नाही. आणि त्याच्यामुळे म्हटलं चला थोडंसं निदान रेसिपी व्हिडिओ नाही तर असं तरी बोलूया. मी परवा ॲक्च्युली लाईव्ह आली होती आणि लाईव्ह आल्यानंतर म्हणजे माझं मला असं वाटतं की मी चुकीच्या टायमिंगला ला लाईव्ह आली होती, कारण सकाळी सगळ्यांचीच घाई असते कामाची आणि माझं पण कामच चालू होतं. ॲक्च्युली स्वयंपाकच करत होती मी पण, पण म्हटलं जाऊ दे चला, नाही कोणी जॉईन झालं ठीक आहे की. तर कशा आहेत सगळ्या परत एकदा. काल म्हणजे परवा गुरुवारचं उद्यापन केलं, पण त्याचा पण व्हिडिओ शूट नाही केला. ॲक्च्युली माझी खूप तब्येत बरी नव्हती, सर्दी वगैरे झालेली आहे आणि खूप चेहऱ्यावरून तर वाटतच असेल, आणि घसा वगैरे खूप दुखत होता. आत्तासुद्धा मला म्हणजे त्रास होतोय, पण आज जरा बरं वाटतंय. म्हटलं चला थोडंसं बोलूया. आणि खूप माझ्या म्हणजे नाही का चॅनलला खूप ताईंचा सपोर्ट आहे. Thank you so much ताई. त्यांची नावं मी एक दिवशी नक्की घेणार आहे व्हिडिओमध्ये की कोणाकोणाचा सपोर्ट आहे. तर चला, बाकी तुम्ही सगळे कसे आहेत आणि गुरुवारचं उद्यापन म्हणजे कोणाकोणाचे उपवास असते होते ते नक्की सांगा. ह्यावेळेस चारच गुरुवार आले होते आणि शेवटच्या गुरुवारी ॲक्च्युली एकादश होती, त्यामुळे बरेच कन्फ्युजन होते. पण ते मी यूट्यूबला म्हणजे असंच व्हिडिओ पाहिलं तर ते एकादशीच्या दिवशी ज्यांची एकादश असते त्यांनी म्हणजे असं हे खाल्लं तरी चालेल, खिचडी असं नाही का. कोणाकोणाची एकादश असते कोणाची नसते, पण चारच गुरुवार आले होते ह्यावेळेस. एखाद्या वेळेस कधी कधी पाच पण येतात. आणि काही ताईंचे मी व्हिडिओ पण पाहिले तर त्यांनी पण गुरुवारचे उद्यापन केलेलं, पण ॲक्च्युली मला मा मी पण केलं म्हणजे नाही का, पण मला शूटच करता नाही आलं. कारण काय होतं म्हणजे स्वयंपाक हे आणि त्यात तब्येत बरी नसली तर खूप गोंधळ होतो आणि मिस्टरांना तर काही वेळच मिळत नाही अजिबात. आणि मुलं मुलं मुलांच्या शाळेत अभ्यासात बिझी असतात, ते म्हणतात आम्हाला नको सांगू व्हिडिओ वगैरे काढायला. त्यामुळे आत्तासुद्धा मी ॲक्च्युली असा समोर धरलेला आहे एका हाताने मोबाईल. पण माझी इच्छा आहे की एक यूट्यूबवर मलाही बनायचं आहे. वेळ लागेल पण नक्की एक दिवस माझी म्हणजे नाही का अशी माझ्यावर विश्वास आहे की मी नक्की करू शकेल हे म्हणून. मलासुद्धा प्रूफ करायचं आहे की मी सुद्धा काहीतरी करू शकते म्हणून. आणि नक्कीच सगळ्यांची मला सगळ्या मैत्रिणींची साथ आहे. खूप मैत्रिणींचे पॉझिटिव्ह म्हणजे मला असं म्हणजे कमेंट येतात त्याच्यातूनच समजतं. तर मी सगळ्या मैत्रिणींची नावं घेणार आहे, ज्यांचा ज्यांचा सपोर्ट आहे त्यांचा नक्की. आणि जरी त्या लांबचे असले म्हणजे लांब राहत असल्या, ओळखीच्या नसल्या तरी एक एक शब्दातूनच समजतं की आपल्याला म्हणजे एक म्हणतात ना, शेवटी कसं असतं, सक्के असतात ना ते आपले आपल्याला म्हणजे हे करत नाहीत, हेल्प करत नाहीत. पण जे परके म्हणजे जा ज्यांना आपण ओळखत नाही आणि फक्त यूट्यूब माध्यमातून अशी ओळख झालेली, म्हणजे ओळख म्हणजे ओळख पण नाही, असं चॅनल एकमेकीच्या म्हणजे नाही का असं जाऊन रेसिपी बघूनच, तर त्या ताईंचासुद्धा सपोर्ट आहे मला. Thank you so much ताई. आणि बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत की जरी आपण कुठल्याही म्हणजे नाही का एका गावातले नसलो किंवा एका ह्याच्यातले शहरातले नसलो तरी वेगवेगळ्या सिटीमधून आहेत, पण तरी पण एकमेकीला खूप सपोर्ट करतात. आणि ह्याच्यातूनच समजतं की म्हणजे नाही का की आज लेडीजचं कसं असतं की म्हणजे म्हणतात ना एक सपोर्ट केला तर म्हणजे ते मनातून, नाही तर अजिबात नाही. म्हणजे लेडीज लोकांचं मन कसं असतं तसं की नाही तर नाही, अजिबात नाही, नाही तर पण तसं की मला खूप मैत्रिणींचा सपोर्ट आहे मला. आणि अनोळखी मैत्रिणी म्हणजे ओळख नसणाऱ्या किंवा स्कूलमध्ये नाही किंवा यूट्यूब माध्यमातून खूप आपल्याला अशा मैत्रिणी भेटतात आणि त्या मैत्रिणींना thank you so much. तर असा सपोर्ट राहू द्या आणि एक दिवस मी सगळ्या ताईंचं नक्की नाव घेणार आहे, ज्यांनी ज्यांनी मला मनापासून सपोर्ट केलेला आहे त्यांनी. म्हणजे माझे जरा थोडीशी यूट्यूब हे झालं ना की मी नक्की नाव घेणार आहे सगळ्यांची. मी लिस्ट स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत म्हणजे कमेंट्स वगैरे त्याच्या, तर नक्कीच मी नाव घेणार आहे. आणि त्यांचा ना मला असा सपोर्ट आहे की म्हणजे नाही का ॲक्च्युली जवळचे नातेवाईक असो किंवा कोणी आपले म्हणतात ना ते सुद्धा सपोर्ट नाहीत करत, पण त्यांचा सपोर्ट आहे मला. Thank you so much ताई पुन्हा एकदा. जे माझं मनात होतं ते मी.